मी राजश्री दाभाडे, मनपा प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 8, रामनगर, अमरावती येथे कार्यरत आहे. हे जे ट्रेनिंग आहे, या ट्रेनिंगमध्ये सर्वप्रथम तर आपल्याला एक विचार करण्याची एक नवी दिशा मिळालेली आहे, सर्वांनाच मिळालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं तर चालेल की एक चळवळ आहे. तर अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन कसे करावे यासंबंधी आपण इथे व्हिडिओद्वारे आपल्याला खूप छान मार्गदर्शन निलेश घोगे सरांनी इथे केलेलं आहे. शिवाय आपल्याकडे 2 पुस्तिका मिळाल्या पहिल्याच दिवशी. हे पहिलंच ट्रेनिंग असं आहे की ज्याच्यामध्ये आपलं मत काय याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. जे काही आपण इथे वाचन पुस्तिकेमध्ये वाचलं, जे काही इथे व्हिडिओमध्ये आपण बघितलं, ऐकलं, अनुभवलं, ते सर्व आपल्याला आपल्या शब्दामध्ये इथे व्यक्त करण्याची खूप छान संधी मिळालेली आहे. तर या ट्रेनिंगमधून आम्हाला 6 C's म्हणजे 4 C's तर आहेतच, परंतु एक्स्ट्रा 2 C's हे काळानुसार जे आवश्यक आहे त्याची आपल्याला ओळख झालेली आहे. शिवाय स्वपातळीवर कुठलीही गोष्ट जेव्हा करायची असते तर आपल्याला एक सवय असते, आपण अपयशाचं घोंगडं दुसऱ्यावर लोटतो, परंतु कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करणे कशी आवश्यक आहे. आपण एकदा निघालो की लोक आपल्याला जोडतात, त्याच पद्धतीने पहिले स्वतः त्या गोष्टीला सुरुवात करणे किती महत्त्वाचं आहे हे आपण स्वतः केलं तर आपली मुलं आपण तेच शिकतील. आपण जर एखादी गोष्ट स्वतःहून करणं सुरू केली आणि मग निश्चित म्हणजे मुलं कशी असतात, मुलांसाठी आपण आदर्श असतो. आपण जसं करतो, जसं वागतो तसंच मुलांमध्ये ते गुण आपोआप येतात. जर आपण एखादी गोष्ट स्वतः करून पाहिली तर मुलांना सुद्धा ती सवय होते, याची मदत त्यांना अभ्यासामध्येही होते आणि नंतर ते जीवनामध्ये जे कोणी घडतील त्यांना सुद्धा ती एक सवय होऊन जाईल की कुठलीही गोष्ट करायची असेल तर दुसरा करेल नंतर मी करेल यापेक्षा मी स्वतः ती आधी करून पाहिला तर काय काय हरकत आहे, त्यानुसार तो प्रयत्न करेल. इथे बावळेवाडी शाळेचं जे उदाहरण आपण बघितलं त्यावरून आपल्या लक्षात येते की आपलीही शाळा का मागे राहते, आपलीही शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची का होणार नाही, यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करूया. इथे एक खूप छान गोष्ट मला शिकायला मिळाली ती म्हणजे जिज्ञासू वृत्ती. म्हणजे ज्या पद्धतीने इथे सांगितलं गेलं आहे की जसं आता विद्यार्थी आपल्याला प्रश्न विचारतातच, कारण की आपल्याला तर प्रश्न पडतात, मुलांना पण प्रश्न पडतात, मुलं आपल्याला प्रश्न विचारतात. आपण जर त्याला रेडीमेड उत्तर दिलं, त्या हेच करत आले बा, पण इथे आल्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की रेडीमेड उत्तर न देता त्याला सुद्धा जर प्रवृत्त केलं की बाबा रे असं असं आहे तर तू सुद्धा याचा विचार कर आणि तूच मला या प्रश्नाचं उत्तर शोधून दे. याने काय होते तर एक तर त्याला रेडीमेड उत्तर मिळण्याची सवय निघून जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी आपल्यालाच त्याचा शोध कसा लावायचा याची एक सवय लहान मुलांना लागते. तर इथे आपल्याला अज्ञान पातळीच्या 3 पातळ्या आपल्याला इथे शिकायला मिळाल्या.
असर, न्यास आणि पिसा, ते सुद्धा एक खूप छान नवीन गोष्ट आम्हाला इथे शिकायला मिळाली. आणखीन भरपूर गोष्टी झाल्या. कोरोना काळानंतर एवढ्या मोठ्या संख्येने सगळेजण एकत्र आले, ते सुद्धा खूप छान जमेची बाजू इथे घडलेली आहे. तर खूप छान ट्रेनिंग झालं आणि मुजाहिद सर, नंतर दीपाली मॅडम आणि कुरे मॅडम यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला ते मार्गदर्शन केलं, आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. सर्व पूर्ण ट्रेनिंगच खूप छान पद्धतीने झालेलं आहे. Thank you. इथे मी माझे दोन शब्द संपवते.
छान.